नवी मुंबईच्या विकासाकरता आत्तापर्यंत जवळजवळ माझ्या प्रयत्नांनी करोडो रुपयांचा निधी आपण उपलब्ध केलेला आहे. महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे, प्रशासकीय कारभार असल्यामुळे अनेक ठिकाणची गार्डन्स असतील, ज्येष्ठ नागरिक कट्टे असतील, छोटे मोठे रस्ते असतील, त्याची दुरावस्था झालेली आहे, निधी उपलब्ध होत नाही आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी खासदार म्हणून निधी उपलब्ध केलेला आहे. आज जवळजवळ 6वं ते 7वं भूमिपूजन आहे. ऐरोली असेल, इतर सर्व परिसरातील पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ 40 एक ठिकाणी आपण भूमिपूजन करणार आहोत, कामं सुरू करणार आहोत. विविध हेडमधून निधी उपलब्ध केलेला आहे आणि या नवी मुंबईच्या विकासामध्ये खारीचा वाटा उचलण्याचं काम या ठिकाणी करत आहे. बरेच दिवसापासूनचा जो विषय होता कंडोनियम अंतर्गत या नवी मुंबईमध्ये गेले 15 वर्ष या नियमाचा आधार घेऊन कामं केली जात नव्हती. म्हणजे अगदी धूर फवारणी असते मच्छर मारण्याकरता, ती सुद्धा केली जात नाही. जनता दरबारात बसलेले असताना तक्रार घेऊन लोकं आली की आमच्या विभागात फवारणी होत नाही. आणि जेव्हा मी आयुक्तांना फोन लावला त्यावेळी कळलं की ते कंडोनियम अंतर्गत एरिया आहे म्हणून महानगरपालिका त्या ठिकाणी काम करत आहे. त्यावेळी मी आयुक्तांना प्रश्न विचारला की त्या अंतर्गत जर डास होणार असेल तर ते डास कंडोनियमच्या बाहेरच्या एरियात जाणार नाही याची तुम्ही खात्री देणार आहात का? त्या डासांना माहिती आहे का तो एरिया कंडोनियमचा आहे आणि बाकीचा नवी मुंबई क्षेत्राचा आहे? डासांना एरिया नाही आहे, त्यामुळे मलेरिया असेल किंवा आणखी काही साथ आहे ही पूर्ण त्या डासांच्याद्वारे पूर्ण नवी मुंबईमध्ये पसरणार आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने हा नियम कुठला आहे? महानगरपालिका ड्रेनेजचा टॅक्स घेते, महानगरपालिका पाण्याची बिलं वसूल करते, तर त्या मीटरपर्यंत, त्या ड्रेनेजच्या जोडणीपर्यंत काम करणं हे महानगरपालिकेचं काम आहे. परंतु शासकीय लालफितीमध्ये या सगळे विषय अडकले होते. एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व पदाधिकारी घेऊन असीम गुप्ता यांच्याकडे आम्ही बैठक लावली आणि त्या कंडोनियम जे काही यांनी जो काही या नवी मुंबईच्या विकासामध्ये आडकाठी आणलेली आहे त्या अंतर्गत ड्रेनेज विभाग असतील, पाण्याची कामं असतील, ती महानगरपालिकेने करावी अशा पद्धतीचा निर्णय झाला. माननीय असीम गुप्ता UDTचे सचिव त्यांनी तशा पद्धतीचे आदेश दिले. यापुढे तर पुढची कामं होतीलच.
आणि आज किमान 250च्या वरच्या करोडचे प्रस्ताव महानगरपालिकेने तयार केलेले आहेत आणि गेले 15 वर्ष जी कामं होत नव्हती त्याला दिशा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. माझे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, मंचचे सर्व नेते असतील, यांच्या माध्यमातून हा नवी मुंबईचा मोठा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे.
सर, 15 वर्ष जे झालं नाही, नेमकं फेलियर हा नेमका कोणाचा होता?
मी या संदर्भात फेल्युअर कोणाचा आहे काय या संदर्भात मला काही चर्चा करायची नाही आहे, परंतु नवी मुंबईतील महानगरपालिकेतील प्रत्येक नागरिकाला वाटलं पाहिजे की हे महानगरपालिका माझी आहे. मी जेव्हा नवी मुंबई महानगरपालिकेत जातो तेव्हा मोजून 10-15 माणसं मला दिसतात. त्या नवी मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये लोकांचा राबता व्हायला पाहिजे, लोकांना वाटलं पाहिजे ती महापालिका माझी आहे. अशा पद्धतीने नवी मुंबई महानगरपालिकेचं कामकाज चालावं असं मला वाटतंय आणि लोकाभिमुख महापालिका करण्याकरता आम्ही नक्कीच प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
शिंदे गटांच्या नेत्याची एसआयटीकडून चौकशी करा असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. तुम्ही काय सांगा?
संजय राऊत रोज सकाळी भुंकण्याचं काम करतात. खूप चांगल्या कामाचे भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. मुळात संजय राऊत हेच आरोपी आहेत, ते जामिनावर बाहेर पडले आहेत, ते निर्दोष नाही आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण, अशी पद्धती संजय राऊतांची आहे. त्यांना बोलण्याचा काय अधिकार आहे की जे स्वतः आरोपी आहेत, जे भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली आत गेलेले आहेत, जामिनावर बाहेर आलेले आहेत, त्यामुळे त्यांना तो अधिकार नाही आहे बोलण्याचा.
सर, दैनिक सामनामध्ये आज दोन ठाकरेंची युती झाली तर महाराष्ट्राला दिशा भेटेल असं विश्लेषण आलेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही अडवलंय कुठे? करा ना युती. परंतु कालपर्यंत काँग्रेसबरोबर युती केलेली, सोनिया गांधींचे तळवे चाटत होतात, आता काँग्रेस काय करणार? पाय पुसणं म्हणून त्याचा वापर करणार का? याचं उत्तर पहिलं संजय राऊतांनी द्यायला पाहिजे. आणि आता राजसाहेब ठाकरे जर त्यांना आठवत असतील तर राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेना वाढवली ग्रामीण भागामध्ये, त्यांना यांनी बाजूला काढलं. त्यावेळी राजसाहेबांची किंमत नव्हती का यांना? राजसाहेबांची व्हॅल्यू त्यावेळी नव्हती का? अहो, राजसाहेबांबरोबर जी जी लोकं होती त्यांना कायमचं आयुष्यातनं उठवण्याचं काम यांनी केलं, तेव्हा राजसाहेबांची व्हॅल्यू त्यांना नव्हती का? राजसाहेबांना वेगळं का जावं लागलं? मनाच्या विरुद्ध निर्णय का घ्यावा लागला? याचं उत्तर उद्धव ठाकरे यांच्याकडनं येणं अपेक्षित आहे की राजसाहेब त्यावेळी राजसाहेबांना बाळासाहेबांचं नाव लावायचं नाही, बाळासाहेबांचं नाव घ्यायचं नाही अशा पद्धतीचे निर्देश दिले. त्यावेळी राजसाहेब यांची किंमत यांना नव्हती का? याचं उत्तर पहिलं संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी देणं अपेक्षित आहे आणि राजसाहेबांनी सुद्धा याचं उत्तर त्यांच्याकडनं घेणं अपेक्षित आहे.
या दोन ठाकरेंची युती झाली तर तुमच्या शिवसेनेला याचा काही फटका बसू शकतो का काही?
हे बघा, कोणाशी युती झाली, कोणाशी आघाडी झाली म्हणून कुठले पक्ष बंद नाही पडत. या हिंदुस्थानामध्ये 1947 पासून वेगवेगळ्या आघाड्या झाल्या, वेगवेगळ्या युती झाली. BJP आणि BSP एकत्र आली, BJP आणि समाजवादी पार्टी एकत्र आलेली आहे. त्याच्यामुळे विविध टोकाची UBT, जे पूर्वीची शिवसेना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हे म्हणाले होते काँग्रेसला बाजूला ठेवलं पाहिजे, त्यांच्या जवळ कधी जायला नाही पाहिजे, त्यांनी सत्तेसाठी संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंनी काँग्रेसबरोबर आघाडी केली. तर अशा किती युत्या आणि आघाड्या ह्या भारताला, या महाराष्ट्राला नवीन नाही आहे. त्यामुळे त्याच्यावरती मत व्यक्त करणं मला काही उचित वाटत नाही.
ओके.
हिंदी.